नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा विषय पाहणार आहोत. जर तुम्ही कापूस उत्पादक शेतकरी असाल तर सध्याची कापूस बाजारातील परिस्थिती नेमकी काय आहे, एकीकडे शासनाचा हमीभाव आणि दुसरीकडे खुल्या बाजारातील भाव या दोन्हीमधील तफावत का आहे आणि सीसीआयची वेगाने सुरू असलेली खरेदी याचा नेमका अर्थ काय लावायचा, हे सगळं आपण आजच्या या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे समजून घेणार आहोत. तसेच जानेवारी महिन्यात कापूस बाजारात काय घडू शकते याचाही आढावा घेणार आहोत, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग सुरुवात करूया. मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून कापसाच्या दरामध्ये थोडीफार सुधारणा नक्कीच दिसून येत आहे. देश पातळीवर पाहिलं तर कापसाची सरासरी सध्या सात हजार तीनशे ते सात हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल या दरम्यान आहे. महाराष्ट्रामध्येही काही बाजार समित्यामध्ये सात हजार सातशे ते सात हजार नऊशे रुपये दर मिळत असल्याचं दिसून येत आहे. तर गुजरात, तेलंगणा आणि कर्नाटक या राज्यामध्ये सरासरी दर सात हजार शंभर ते सात हजार सहाशे रुपये दरम्यान दिसत आहे. मात्र शेतकरी मित्रांनो, सत्य हेच आहे की दर आजही शासनाच्या हमीभावापेक्षा कमीच आहे. मध्यम धाग्याच्या कापसासाठी हमीभाव सात हजार सातशे दहा रुपये आहे आणि लांब धाग्याच्या कापसासाठी हमीभाव आठ हजार एकशे दहा रुपये असताना खुल्या बाजारात शेतकऱ्यांना आजही पाचशे ते आठशे रुपयांचा फटका बसत आहे. मित्रांनो, सध्या कापूस बाजाराला आधार देण्याचं काम कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडिया म्हणजे सीसीआय करत आहे. सीसीआयने आतापर्यंत सुमारे पन्नास लाख गाठींची खरेदी केलेली आहे. दररोज सरासरी एक लाख गाठी कापूस सीसीआयकडे खरेदी केली जात आहे. बाजारात येणाऱ्या कापसापैकी साठ ते सत्तर टक्के कापूस सीसीआय उचलत आहे. याचा परिणाम असा झाला आहे की खाजगी व्यापाऱ्यांसाठी बाजारात कापूस कमी उपलब्ध होत आहे. त्यामुळे नाईलाजाने का होईना गेल्या वीस ते पंचवीस दिवसात तीनशे ते चारशे रुपयांची दरवाढ बाजारात पाहायला मिळाली आहे. एकतीस डिसेंबर आणि जानेवारीत काय होऊ शकतं ते आपण पाहूयात. मित्रांनो, आता सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे एकतीस डिसेंबरकडे, कारण केंद्र सरकारने कापूस आयात शुल्काबाबत घेतलेला निर्णय एकतीस डिसेंबर नंतर काय असणार यावर पुढील बाजार अवलंबून आहे. जर एकतीस डिसेंबर नंतर कापसावर आयात शुल्क लागू झालं तर त्याचा थेट फायदा आपल्या शेतकऱ्यांना होऊ शकतो आणि बाजाराला आधार मिळू शकतो. मात्र जर शुल्कमुक्त आयातीला मुदतवाढ मिळाली तर स्वस्त परदेशी कापूस भारतात येईल, ज्यामुळे स्थानिक बाजारातील दरावर दबाव येऊ शकतो. उद्योगांची अशी मागणी आहे की आंतरराष्ट्रीय बाजारात कापूस स्वस्त असल्यामुळे आयात शुल्क काढून टाकावे, जेणेकरून जागतिक स्पर्धेत ते टिकू शकतील. पण याचा फटका आपल्या शेतकऱ्यांना बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. मित्रांनो, सध्याची परिस्थिती पाहता जानेवारी महिन्यात कापूस बाजारात काय होईल हे पूर्णपणे सरकारच्या धोरणावर अवलंबून आहे. यंदा कापसाचं उत्पादन कमी आहे, त्यामुळे आयातीला परवानगी दिली तरीही दरामध्ये फार मोठी घसरण होण्याची शक्यता कमी आहे. ज्या शेतकऱ्यांना तातडीने पैशाची गरज आहे किंवा रिस्क घ्यायची नाही त्यांच्यासाठी सीसीआय मार्फत हमीभावाने कापूस विकणे हा सध्या सर्वात सुरक्षित आणि फायदेशीर पर्याय आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर जानेवारी महिना कापूस बाजारासाठी निर्णायक ठरणार आहे. तोपर्यंत बाजारातील घडामोडीवर लक्ष ठेवणे असं जाणकारांचं मत आहे. तर मित्रांनो, हे होते आजचे कापूस बाजारभाव आणि सध्याच्या परिस्थितीचं विश्लेषण. हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सत्याची शेती या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.